भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.
एका गावात आणि ती शाळा बंद झाली पाहिजे. आज अजंठावर विषय घ्यावा. आता गावात जायचं आहे. हा मदरसा, हा मदरसा बंद झाला पाहिजे. आपल्या आपल्या गावात उर्दू शाळा आहे, आपल्या गावात एक सुद्धा विद्यार्थी नाही, एक सुद्धा शिक्षक नाही, आपल्याला त्याचा कुठलाही फायदा होत नाही. आणि त्यांनी जो त्यांनी जो आपल्या भारत मातेचा अपमान केलाय त्याला त्यांचं प्रायश्चित्त झालंच पाहिजे, एवढीच अपेक्षा.
आहे. जी शाळा बांधलेली आहे ती पहिल्यांदा अतिक्रमणामध्ये आहे का ती खात्री करा, कारण जुना हायवे आणि ते अंतर चेक करा. म्हणजे हा सुरुवातीचा मुद्दा मी सांगतो, इथून चेक करा आणि मग पुढे जावा.
आता सदर संस्थेकडून आलेलं पत्र या ठिकाणी वाचून दाखवले. झालेली घटना अशी होती की ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात भारत माता की जय आणि वंदे मातरम ह्या घोषणा देण्यास विशिष्ट समुदायाच्या विद्यार्थ्यांनी, विशिष्ट शाळेच्या विद्यार्थ्यांनी असमर्थता दाखवलेली होती आणि कार्यक्रम आपल्या गावात झाला तो मोठ्या उत्साहात झाला अशा पद्धतीचे स्टेटस गावातल्या लोकांनी ठेवलेले. त्यात ही गोष्ट जाणीवपूर्वक लक्षात आली की काही विद्यार्थी ह्या घोषणा देत नाहीत आणि ही व्हिडिओ आज मितीला संपूर्ण देशभरात पोहोचलेले आहे. मोठ्या मोठ्या हिंदी न्यूज चॅनलवरती सुद्धा ह्या बाबतीत चर्चा झाल्या आणि त्या पद्धतीचे बाईट्स, त्या पद्धतीचे व्हिडिओ इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, सगळीकडे सोशल मीडियावरती हीच एक व्हिडिओ सध्याला संपूर्ण देशभरात फिरत आहे. ज्या विषयामुळे ही घटना घडली ती म्हणजे भारत माता की जय आणि वंदे मातरम. दिलगिरीचं पत्र आलं, आपण सगळ्यांनी आता ते ऐकलं. या पत्रात सुद्धा भारत माता की जय आणि वंदे मातरम याचा उल्लेख केला नाही, हे लक्षात घ्या. या पत्रात सुद्धा पत्र वाचलं नसलं परत एकदा वाचा तुम्ही. ही धर्मांधता, ही कट्टरता कशामुळे आहे ह्याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. त्यांनी या ठिकाणी माफी मागून मोठा काही बदल होणार नाही, या गोष्टी लक्षात घ्या. अशा प्रकारची कट्टरता, अशा प्रकारची धर्मांधता आपल्या गावात शिकवली जात असेल, त्या पत्रात सुद्धा लिहिलं नाही बघा. आणि ह्याचा जाब त्यांना विचारावं लागेल, ह्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल.